बोलतात रोज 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 तेच.
जायचं का नाही असं झालं आता.
काय ठरवलंय तू?
काय ठरवलं म्हणजे काय सांगू तुला आता?
हा सांग. मला तू आवडते म्हणलं, तुला का नाही आवडत?
मला नाही आवडत. हा सांग म्हणजे हे काय जबरदस्ती झाली?
जबरदस्ती आहे का?
तुला रोज रोज तेच सांगते मी, तू माझ्या मागे येऊ नको, मला आवडत नाही तू.
कस काय नाही आवडत? का नाही आवडत सांग, का नाही आवडत?
हे बघ, तुझ्यामुळेच मला रोज रोज कॉलेजला जायला उशीर होतोय.
कस काय उशीर होतोय?
इथं रोज आम्हाला कॉलेजमध्ये सर ओरडतात. तुझा काय फालतूपणा चाललाय रोज रोज तेच.
त्याचा काय, त्याचा आणि माझा काय प्रॉब्लेम? माझं सांग तू.
अरे मग सांगितलं मी तुला माझं पहिलंच किती वेळा तेच सांगितले, तेच तेच किती वेळा सांगू
मला येड लागलं तुझ्या माग, मी दिवस रात्र गिन्यान गेल्यावर हिंडतोय.
तुला? सांगितलंय अ, मग मी सांगितलंय तुला माझ्या मागे ये म्हणून?
मग तो हा का नाही म्हणित?
नाही, म- मी नाही हा म्हणत आहे. मग मला आवडतच नाही तू, मग कशाला हा बोलू?
का नाही आवडत?
ए बाबा जा ना, ते आम्हाला सांग सांग याला.
काय जा, तू एकदाच सांगतोय तुला, हाच म्हणावं लागेल, शेवटचं विचारतोय मी.
अरे ही काय जबरदस्ती, ती नाही बोलते ना तुला तरी पण.
बघ
तू का तुला बोललोय की मी तुला जेवढी किव येत असली तर हा म्हण मग तू.
शी, अरे काय किती फालतू म्हणा रे. म्हणजे एक
मग तिला काय मध्ये बोलायची गरज आहे का? तुला शेवटचं सांगतोय, आज विचारतोय, उद्या परत येणार आहे, हाच म्हणावं लागेल तुला. जातो मी आता.
ए ह्याला सांग, ए बघ तुला सांगितलंय काय माझं मी उत्तर.
कसला बोलतो हा, शी.
बघ ना छपरी, बघ ना रोज रोज डोकं खातोय बळण.
सारखं तेच तेच. कॉलेजचा जायचा पण मूड गेला बघ, टाइम बघ.
ए लय कंटाळा आला माहितीये का, रोज रोज तेच तेच. माझ्या घरच्यांना कळालं तर माझं कॉलेज पण बंद करतील माहितीये का. त्याला सांगित सांगितले तरी समजत नाहीये त्याला.
काहीतरी करायलाच हवं. हे सेमच आहे, काहीच फरक नाही.
काहीतरी कर यार, हे नको नको झालंय माहितीये का. एक तर कुणाला सांगावं तर माझं कॉलेज पण बंद होईल, असंही बंद होऊनच जाईल. मीच उद्यापासून कॉलेजला येणार नाहीये.
असं का करतेस वेळ? थांब मी काहीतरी करते. हम्म, हा, थांब. हॅलो.
काय आलं?
अरे एक मुलगा सारखा त्रास देतो हिला, सारखं रोज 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 त्रास दिलाय त्याने.
मा- खूप त्याने त्रास दिला, नको नको झालंय माहितीये अक्षरशः. म्हणजे कॉलेजला आम्हाला म्हणजे तास दोन तास उशीर होता त्याच्यामुळे. तर सर
एवढा ताण होता तर कोणाला सांगितलं का नाही मग मग घरी?
सांगायचा काही प्रश्न नाहीये, जरी कोणाला सांगितलं तर माझं कॉलेज वगैरे पण बंद होईल, असंही बंद होईल आणि तसंही बंद होईल.
घरी माहिती का?
कोणालाच माहित नाही. त्याला मी सांगते, मी समजवलंय त्याला, पण तरी तो तसंच त्रास देतोय मला रोज रोज.
तुम्ही तर ते कशामुळे थांबला ते? बस
त्याच्यामुळेच उशीर झाला. एक तर बस पण नाही राहिली, म्हणजे उशीर झाला त्याला.
मग चला, मी सोडतो तुम्हाला मग.
आता असंही उशीर झाला तर.
बघतो मी काय असेल ते.
तो नको टेन्शन घेऊ, करेल.
बस.
त्याला त्या पोरीने हवा नाही पाहिजे रे, ही भारी दिसती. हाच म्हणेन कुठं जायची नाही म्हणून.
बरं झालं तू इथंच भेटला.
का रे, काय काम आहे काय?
कशाला त्या पुरींच्या मागं जातो रे? हा, कशाला काय म्हणतो माहित नाही का तुला?
कोण पोरींच्या? कोण पोरी? कोण पण?
काय शेवटचं सांगायचं तुला?
अरे मी रोज असले छप्पन पोरीला भेटतोय, तू सांग कोण
दरिद्र आहे का रे तू? हा,
कोण पोरी आणि तू कोण आहे? तू कोण मला सांगणारा?
सांगावं लागेल काय कोण आहे ती?
मग तू कोण आहे? कोण आहे तू?
गोडीत सांगतोय, किरणच्या आणि त्यांच्या मागं लागू नको. दोन पुरींना भेटला तू आज,
अय अय निघ चल. काय तू आणि कोण आहे त्या तुझ्या?
तुला तुला नागडा करून रस्त्याला पळले तुला ते कळेल का इज्जत काय असते? हा,
कोण आहे तू? काय करणार तू? माझं काय वाकडं करणार आहे तू?
तुला रात्रीत गायब केलं कळायच नाही हो. परत नादी लागू नको.
हा बर बर, नाही लागत मला. असं काय होणार एका तवा परत नाही म्हणायचं.
तुझं काय असेल ते बाकीच लफडे घेणं नाही त्याच्याशी, पण तू परत ते म्हणल्याला काय दिसला तर बघ मग.
बर बर, नाही लाज लागत, जा.
द्या ना तो, परत परत सांगणार नाही.
बर बर जा, नाही नादी लागत. सॉरी.
आता हे काय नवीनच?
काही नाही, सॉरी. तिथून मागे झालं ते विसरून जा, परत नाही असं होणार. तुला तुम्हाला कोणी काय त्रास दिला तर मला सांग, मी आहे. जाऊ का?
एवढा चेंज कसा काय झाला?
बरं झालं ना एकदाची कटकट गेली डोक्याची. आणि किती त्रास दिला त्याने, बापरे.
हो ना, पण असं अचानक एवढा बदल कसा काय झाला ह्याच्यात?
हो ना, किती येडा आहे तो, किती त्रास दिला आपल्याला एवढा. आणि एवढा चेंज तर शक्यच नाही होणं. ते आपण अं, काल ते
काल हा, त्यामुळेच एवढा बदल दिसतोय त्याच्यामध्ये ना.
हा. काय ब- नि- नितीन बोलला असेल त्याला ना, मला वाटतं ते.
हो
ऐक ना, मग ते काय ते तुझ्या जवळच आहे ना तो एकदम, त्याच्याबद्दल विचार का नाही करत?
हो,
एवढं तुला प्रोटेक्ट करतो, हे करतो नाही?
मी अजून कधी असा विचार नाही केला ग.
मग विचार चालू कर, किती चांगला आहे तो. तेवढं करतो तुझ्यासाठी म्हणलं थोडा तरी विचार कर ना.
पाणी भरायचं चाललंय काय?
हो ना. इकडे कुठं?
कांदा बघायला गेलतो इकडे.
हा का, बरं thank you बरं का कालच्या बद्दल. तू समजून सांगितल्यामुळे त्यांनी अजिबात त्रास दिला नाही, प्लस सॉरी पण बोलला.
यात thank you कसलं, हक्काच्या माणसांना नाही सांगायचं कोण सांगायचं मग? ऐक ना वैष्णवी, मला तुझ्याबर एक बोलायचंय.
बोल ना.
मी यावरती खूप विचार केला की त्या दिवशी बघ आपण ऍडमिशनला गेलो, त्यानंतर मंदिरात गेलो,
हा. हम्म.
त्यावेळेस असं मला जाणवलं की ते महाराजांनी सांगितलं तुमचा जोडा खूप छान दिसतोय. यावरती विचार केला आणि त्यापासून सांगतो मला लय आवडायला लागलीस तू. आणि तू हक्काने मला आवर्जून ही गोष्ट सांगितली एवढी महत्वाची. मला वाटलं ही हक्काने बोलवते, जाणवलं मला. माझ्या मनातलं सांगितलं काय असं एवढं जे असेल ते असेल. बरं येऊ का मग?
ऐक ना,
बोल की.
मी पण काल खूप विचार केला. तू दरवेळेस मला मदत करतोस. त्या दिवशी पण बघ मंदिरात ते लोक मला कमेंट टाकत होते, पाहिलं होतं मी त्यावेळेस तुला.
हम्म.
तेव्हापासून मला पण तू खूप आवडला.
खरंच?
हो, मी तुला लहानपणापासून ओळखते आणि हक्काचा माणूस वाटतोस. खूप आवडतोस तू मला.